G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
Karjat Jamkhed विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार रोहित पवार यांच्यावरील गुन्हा तात्काळ मागे घेण्यात यावा अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष श्री शरदचंद्र पवार पक्ष कर्जत यांच्या वतीनं या ठिकाणी करण्यात आले आहे. तसे निवेदन पोलीस निरीक्षक यांना देण्यात आले आहे. या निवेदनामध्ये म्हटलं आहे की आमदार रोहित पवार यांनी महाराष्ट्रात बोगस मतदारांचा भांडाफोड केला. डुप्लिकेट आधार कार्ड कशा पद्धतीने करता येते हे सरकारला दाखवून दिले. खोटे मतदार कसे तयार करायचे व त्यांचा आपल्यासाठी कसा वापर करून घ्यायचा हे या सरकारने केल्याचे रोहित पवार यांनी या ठिकाणी दाखवले आणि भाजप सरकारने राजकीय सूडबुद्धीने या ठिकाणी आमदार रोहित पवार यांच्यावर कारवाई केली आहे. जो गुंड खोटा पासपोर्ट तयार करून सरकारच्या आशीर्वादाने भारत देश सोडून जातात त्यांच्यावर कारवाई न करता लोकशाही वाचवण्याचे प्रयत्न करणारे आमदार रोहित पवार यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचे काम सरकारने केले आहे. तरी याचा आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार यांच्या वतीनं निषेध करत आहोत आणि हा गुन्हा तात्काळ मागे घेण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे. हे निवेदन देताना या ठिकाणी शहराध्यक्ष नामदेव थोरात, भूषण ढेरे, सुमित भैलुमे, मंगेश शिंदे, ऋषिकेश धांडे, नितीन सुरवसे, आजाज सय्यद, रमेश कचरे, राजेंद्र पवार, प्रमोद रोडे, डॉक्टर राजेंद्र पवार, शरीफ पठाण, सुनील मराळ यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. ऐकूया या काय वेळी काय म्हणाले पदाधिकारी.
कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघाचे लाडके आमदार, महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री आदरणीय रोहितदादा पवार साहेब यांनी एक महिन्यापूर्वी खोटे मतदार कसे करायचे, आधार कार्ड खोटे कसे बनवायचे याचा भांडाफोड केला आणि एक महिन्यानंतर या भाजप सरकारच्या दबावामुळं मुंबई या ठिकाणी आमदार रोहितदादा पवार यांच्यावरती गुन्हा दाखल झाला. विषय गुन्हा दाखल झाला याचा नाही, दुःख त्या गोष्टीचं पण नाही, परंतु जे गुंड या महाराष्ट्रामध्ये धुमाकूळ घालतात त्यांना खोटा पासपोर्ट मिळवून ते देशाबाहेर जातात, त्यांना अटक होत नाही, त्यांच्यावर कारवाई होत नाही. परंतु जे संविधान वाचवण्याचं काम करतात, जे लोकशाही पद्धतीने महाराष्ट्रात काम करतात त्यांच्यावर मात्र कारवाई होती. त्या कारवाई ज्यांच्यावर झाली ते आमदार रोहितदादा पवार.
मी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना विनंती करतो. आम्ही निवेदनामध्ये सुद्धा त्यांचा उल्लेख केलेला आहे. निवेदन देखील आम्ही मुख्यमंत्र्यांना पाठवले आहे. या गोष्टीची आपण सखोल चौकशी करावी. या गोष्टीची दखल घेऊन आपण ज्या अधिकाऱ्यांच्यावर दबाव आणून आमदार साहेबांवरती आपण गुन्हा दाखल करायला लावला, त्यांच्यावर आपण प्रथम कारवाई करावी आणि आमदार रोहितदादा पवार यांना या गुन्ह्यातून मुक्त करण्यात यावं अशी आपल्याला विनंती करतो. आणि या घटनेचा मी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीनं तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो. पुढच्या 8 दिवसात जर आपण गुन्हा मागं नाही घेतला तर आम्ही कर्जत तालुका पूर्णपणे कडकडीत बंद पाळू, बेमुदत बंद असणार आहे. एवढंच या ठिकाणी बोलतो. धन्यवाद.
अस्सल लज्जतदार चवीचं नाव म्हणजेच hotel Mahalakshmi executive restaurant. Veg नॉनव्हेजच्या रुचकर मेजवानीसाठी विश्वसनीय आणि खात्रीशीर ठिकाण. व्हेज नॉनव्हेज डिशेसची मोठी रेंज. पंजाबी डिशेसपासून ते अगदी चटकदार सी फूडपर्यंत सर्व काही एकाच छताखाली. शिवाय स्वतंत्र किचनसह. वाढदिवस, किटी पार्टी आणि शुभमंगल सोहळ्यासाठी आकर्षक AC banquet hall. निवासासाठी डिलक्स रूम, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक, AC conference hall. विनम्र आणि तत्पर सेवा असलेल्या कर्जतच्या वैभवात भर घालणाऱ्या हॉटेल महालक्ष्मी एक्झिक्युटिव्हला आजच भेट द्या. ठिकाण कर्जत राशीन रोड, जिओ पेट्रोल पंपासमोर, कर्जत. प्रोप्रायटर हनुमंत भोसले आणि प्रोप्रायटर कांतीलाल धुमाळ. मोबाईल 9405005514 आणि 7057262629.